ठाणे महानगरपालिकेने नागरिकांसाठी सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिक सुरू केलं आहे. ठाण्यातील टीन हातनाका परिसरामध्ये असलेल्या CR Wadia dispensary येथे सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिक सुरू केलं आहे. येथे दातांची तपासणी, क्लिनिंग, फिलिंग आणि दात काढणे, एक्स्ट्रॅक्शन अशा सेवा दिल्या जातील. ही सेवा पूर्णपणे मोफत असेल, म्हणजेच आर्थिक दिव्यांग किंवा कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांसाठी ही सेवा उपलब्ध असेल. क्लिनिकसाठी दोन तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. आधीच या सेवांसाठी शहरातील काही रुग्णालयांमध्ये सोय होती, पण तिथे सतत रुग्णांची जास्त गर्दी असायची. त्यामुळे अनेकांना खासगी क्लिनिककडे जायची वेळ पडायची आणि ते महाग पडायचं किंवा काहींना ते परवडायचं नाही. म्हणून महापालिकेने ही नवीन दंत सेवा सुरू करून नागरिकांना सहज, दर्जेदार आणि मोफत दंतचिकित्सा मिळेल असा प्रयत्न केलाय. हे विशेषतः झोपडपट्टी भागातील कमी पैसे असणाऱ्यांसाठी ही सेवा उपयुक्त ठरणार आहे. ठाण्यात आता दातांच्या तक्रारीसाठी तपासणी, क्लिनिंग, दात भरणे किंवा दात काढणे जास्त खर्च किंवा खासगी क्लिनिक शोधण्याची गरज नाही. ठाणे महानगरपालिकेने येथे सुपर स्पेशालिटी दंत क्लिनिक सुरू केलं आहे. मोफत, दर्जेदार आणि दोन डॉक्टरांसह ही सेवा तुम्हाला उपलब्ध असेल.